नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही एक महत्त्वपूर्ण योजना राबवण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये ऐंशी ते नव्वद टक्के महिलांना तीन हजार रुपयाचा हप्ता सर्व महिलांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे आणि ज्या बँकेला आधार लिंक आहे त्याच बँकेत बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले गेलेले आहे तीन. यामध्ये एक नवीन अपडेट आहे मित्रांनो, ते मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगणार आहे, जे की या योजनेसाठी जे तीन हजार रुपयाचा हप्ता तारीख जाहीर झालेली आहे मित्रांनो, ती तारीख कोणती आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर बघूया तारीख कोणती आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील पैसे जमा करण्यात आलेले आहे आणि अनेक महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत, तर काही महिलांच्या बँक खात्यात अजूनही पैसे जमा झाले नाहीत. ज्या महिलांनी जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेले होते आणि त्या खात्यात ऑगस्ट महिन्यात पैसे जमा झाले नाहीत, अशा महिलांनी आपले खाते तपासावे. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले असल्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता समजून घ्या, ज्या महिलांच्या बँक खात्यात जुलै किंवा ऑगस्ट महिन्याचे दोन हप्ते तीन हजार रुपये जमा झाले होते त्यांना आता प्रतीक्षा आहे की लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, मीडियाच्या रिपोर्टनुसार सोळा ते एकोण एकोणवीस सप्टेंबर पर्यंत महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याचा असल्याचा अंदाज आहे. मित्रांनो, सरकारकडून अद्याप कोणतीही तारीख जाहीर करण्यात आलेली नाहीये. मित्रांनो, जुलै महिन्यात माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली होती. अर्ज प्रक्रिया सुरू होताच लगेच अनेक महिलांनी अर्ज भरले होते, पण काही महिलांनी कागदपत्रे अपूर्ण असणे व इतर काही कारणास्तव लगेच अर्ज केले नाहीत. त्यांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज केले, त्यामुळे त्यांना महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले नाहीत. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला आणि त्यांचा अर्ज उशिरा मंजूर झाला होता, त्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नव्हते. अशा महिलांच्या खात्यात सप्टेंबर महिन्यात पैसे जमा होणार आहेत. या महिलांच्या बँक खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर तिन्ही महिन्याचे एकत्रित साडेचार हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे मित्रांनो. आणि या महिलांना फक्त पंधराशे रुपये मिळणार आहेत. ज्या महिलांनी सप्टेंबर पासून अर्ज भरले आहेत अशा महिलांना जुलै ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार नसून त्यांना फक्त सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये जमा होतील असं त्यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.